आता आमच्या संस्थेमध्ये हे सुंदर विद्यार्थी आहेत, तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आळंदीत भरपूर संस्था आहे, परंतु या आपल्या या संस्थेचा एक विशेष फायदा असा आहे की मृदंग कीर्तन गायन तर प्रत्येक संस्थेत शिकवत असतात, परंतु बाबांना माहिती या ठिकाणी मृदंग कीर्तन गायन तर शिकवलं जातच, परंतु त्याच्याबरोबर सकाळी योगासन, प्राणायाम, जप, त्राटक, ध्यान, ओंकार उपासना, ओंकार गुंजन, की जे ओंकार गुंजन केल्यानंतर सर्वांनी करायला पाहिजे. ही मुलं जे चंचल होतात ना, आजच्या या विज्ञान युगामध्ये हे जे मुलं बिघडत चाललेत, तर याचं कारण फक्त काय माहिती आहे का? मोबाईल आणि टीव्ही. म्हणून सांगत असतो की मुलांना हे टीव्ही मोबाईल दाख-, दाखवून आणि कार्टून दाखवून झुरळ बनवण्यापेक्षा त्यांना छत्रपती शिवाजी संभाजी यासारख्या मालिका दाखवा, घराघरात वाघ तयार झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तर हे जे विद्यार्थी आहेत आणि विशेष आमची ही जे आता हे कीर्तनाचं जे भाग जो आहे दररोजचा, त्याच्यामधून हे विद्यार्थी सांगतच असतात, त्यांना थोडंसं चिंतन तसं त्या प्रकारे की आईविषयी, गायीविषयी, धर्माविषयी प्रत्येक कीर्तनात कीर्तनात विषय असो की नसो हे दर कीर्तनात सांगतात, पहिलेही सांगतात, आताही पोरं सांगत असतात. विशेष रूपाने का हे आपण थोडासा नियम प्रत्येक कीर्तनकाराने घ्यायला पाहिजे, कारण धर्म टिकला तर आपण टिकू ना, जर धर्मच नसला तर काय होईल सांगा बरं. आता हे जे मुलं आहेत, किती मुलं आता जेवत होतो त्यावेळेस ते भाऊ वाढत होते, त्याच्यानंतर छोटासा मुलगा, पप्पा द्या ना मोबाईल, होते ना पोरं हसत होते, द्या ना मोबाईल. बरं हे काही कमी नव्हते, हे गावाकडे होते, साधे होते का? अहो हे काही इथं वडील बसले त्यांचे सगळे पालक लोक, असले मोबाईलला येड काय सांगा, रामा रामा रामा. आता कीर्तनातून सांगतात की आम्ही पहिले आम्ही असे असे होतो, मोबाईल वापरायचो, आणि आता संस्थेत आल्यानंतर किंवा आळंदीला गेल्यानंतर, आणि असं काही नाही आळंदीलाच पाठवा, संस्थेत पाठवा, घरी सुद्धा तुम्ही संस्कार देऊ शकता, लक्षात घ्या. आधी बाबा शिबिर घेत होते, त्यातच आम्हाला एक महिना संस्कार, नंतर आळंदीला गेलो, तर ह्याद्वारे हे संस्कार काय होत असते, मिळत असतात. घरी पुन्हा एक विशेष याच्यामध्ये असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे तयार झाले ते त्यांच्या कर्तृत्वाने तयार झाले, यांना मी तेवढं मान्य करत नाही, तुम्हालाही पटतंय का बघा. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या कर्तृत्वाने नाही तर जिजाऊ महासाहेबांच्या संस्काराने आणि छत्रपती हे तयार झाले त्यांच्या वडिलांच्या शहाजी राजांच्या संस्काराने तयार झालेले आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या वडिलांनी संस्कार दिले. त्यांचे वडील आणि आई वडील काय मोबाईल खेळत नव्हते, ते टीव्ही पाहत बसत नव्हते, ते स्वतः आईसाहेब काय करायच्या, मासाहेब स्वतः ज्ञानेश्वरी वाचायच्या, रामायण महाभारतासारखे ग्रंथ वाचायच्या आणि ते संस्कार शोभा शोभाराजांना द्यायच्या. आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की अंगावरचे सर्व साल सोलून काढली, जसं नारळ सोलावा असं सोलून काढली त्या औरंग्याने, जीभ ओढून काढली, जीभ सोडली, शरीरावरचे अंग काय साल सोडली आणि डोळे काढले तर डोळे सुद्धा सोडले, परंतु आपला धर्म सोडला नाही. हे छत्रपती संभाजी महाराज. याला संस्कार कारण जर असेल तर ते कोण आहेत? जिजाऊ महासाहेब आहेत. विठ्ठल विठ्ठल.
हो, सांगायचं काय की जसे ते होते तसे आपण वागायला पाहिजे. आपण पहिले सुधरा, मुलं आपोआप सुधरतील. बापच जर टीव्ही पुढे बसला तर पोरग जप करत बसेल का? पहिले बापाने माळ घेऊन बसायला पाहिजे, आईने माळ घेऊन बसायला पाहिजे, पोरं आपोआप माळ घेऊन बसतील. हा, लक्षात घ्या, पोरग म्हणजे बापाने जर टीव्ही पाहायला बसलं तर पोरग रिमोट हातात घेईल, आणि जर बापानेच जर टीव्ही पाहत बसलं तर पोरग वारीला जाईल का? मग ते पोरीला घेऊन जाते. हे सैराट पिक्चरमुळे तर किती नुकसान झालं महाराज, आणि या लॉकडाऊनमुळे तर सगळं सत्यानाश. या पोरांचं काय काय सांगावं, हे त्यांच्या आईबाबाला काही सांगत नाही, मला सगळं सांगतात, मी कोणाला सांगणार नाही, सगळं सांगितलेलं आहे मला. असले असले गावाकडं सांगू नये. मोबाईलमुळे एवढं त्यांना वाईट वळण होतं, परंतु आता इतके सुंदर झाले की मला आवडतात. कारण मी संस्थेत जे पोरं ठेवतो तर मी पोरं जे ठेवतो दहावीच्या पुढचे ठेवत नाहीत, आणि छोटे तर नाहीच, छोटे असतात त्याच्यामुळं, परंतु मोठे पोरं ठेवत नाहीत. याचं कारण लहान मुलांना त्रास देतात हा नाही, तिथं फटके असतात, मोठाले पोरं सुद्धा मार खातात, काढून याच्यामुळे दिली वाईट वळण बस, मग त्याच्यामुळे ते मोठा आपण ठेवतच नाही. आणि छोटे छोटे पिल्ले असे की हे गावाकडे असे बंद होते, परंतु तिथं आल्यानंतर इतके संस्कार यांना सुंदर लागले की आता ते काय ते कीर्तनातून सांगतात, आम्ही पहिले असे असे वाईट होतो, आता असे आम्हाला सुंदर संस्कार लागले की आता आम्ही दुसऱ्यांना सांगतो मोबाईल पाहू नका, मग आम्ही कसे पाहू? मग यांना जर एवढं जर एक एवढा जर सद्गुण पोरांनी जर घेतला ना की मोबाईल पाहायचा नाही, कारण मोबाईल म्हणजे राक्षस. एका संतांनी तर असं सांगितलं, मोबाईलचा गैरवापर करणं म्हणजे बाई ठेवल्यासारखं आहे. थोडं वाईट वाटन पण हे सत्य परिस्थिती लक्षात घ्या. म्हणून मोबाईल मुलांना देऊ नका, काही द्या परंतु मोबाईल देऊ नका. मोबाईलने वाटोळ होऊन जातं पोरांचं, काही राहत नाही. खोकले खोकले बनले सगळे, असे खोके आहेत, फक्त खोके, डोके नाही राहिले त्याला. अहो हे आळंदीला असते असे दिसायचे, आता हे जे ते दिसते हे ज्ञानोबारायांची कृपा आहे, त्या ठिकाणचा जो प्रसाद आहे हे त्या ठिकाणचे संस्कार आहेत. तर सांगायचं म्हणजे की आपण दास बनून राहिलं पाहिजे. आपल्याला आज जप केला की उद्या आपल्याला ईश्वर प्राप्ती झाली असं वाट वाटतंय, परंतु असं नाही. भगवंताचं जेवढं आपण दास बनून राहू ना तेवढी भगवंताची आपल्याला कृपा होत असते. भागवतामध्ये एक दृष्टांत आलेला आहे.